दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे चौदा फेब्रुवारी रोजी आभार दौऱ्याच्या निमित्ताने Nashik दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यात हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर भव्य आभार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत Nashik च्या शासकीय विश्रामगृहात या सभेच्या तयारीसाठी आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी दादा भुसे यांनी माध्यमांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे Nashik दौऱ्यावर येण्यामागचे कारण तसेच कार्यक्रमाची रूपरेषा नेमकी कशी असणार व त्याची पत्रके कधी जाहीर होणार या सर्वांबाबत माहिती दिली.
महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब नुकत्याच विधानसभेच्या ज्या काही निवडणुका संपन्न झाल्या त्या निवडणुकींच्या महायुतीच्या माध्यमातून जे भरघोस यश महायुतीला मिळालं त्याच्या प्रित्यर्थ मतदार राजांचे आणि महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानण्याच्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब राज्यव्यापी आभार दौरा संपन्न करतायत. साधारणपणे कोल्हापूरपासनं दौऱ्याची सुरुवात झाली, देवी मातेचं दर्शन घेऊन नंतरच्या काळामध्ये जालना, पुरंदर, नांदेड आणि त्याचाच एक भाग म्हणून चौदा तारखेला Nashik जिल्ह्याच्या मतदार राजांचे, नागरिकांचे आभार व्यक्त करण्याच्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब Nashik ला येत आहेत आणि त्या संदर्भात नियोजनाची बैठक आज शिवसेनेची या ठिकाणी संपन्न झाली. मला वाटतं की अतिशय उत्स्फूर्तपणे सर्व नागरिक, शिवसैनिक त्यांचं स्वागत करतील. उपमुख्यमंत्री महोदय जिल्ह्याच्या नागरिकांचे, मतदार राजांचे आभार व्यक्त करणार आहेत. जो काही सविस्तर कार्यक्रम चोकआउट केला जाईल त्याचं माहिती तुम्हाला उद्या परवापर्यंत दिली जाईल.
यावेळी शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, आमदार सुहास कांदे, शिक्षक आमदार किशोर दराडे, जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, विजय करंजकर, बंटी तिदमे, जीवन दिगोळे, दिगंबर नाडे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या निश्चित करून देण्यात आल्या. तसेच सभेच्या आयोजनासंदर्भात सविस्तर चर्चाही झाली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांची ही सभा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि कार्यकर्त्यांना अधिकाधिक लोकांना सभेसाठी आणण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. करण सिंग बावरे, दक्ष न्यूज, nashik.